अमरावती जिल्ह्यातील बडनेरा परिसरातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे जिथे एका सत्तावीस वर्षीय उच्च शिक्षित युतीने आत्महत्या केल्याची घटना घडली आहे या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे तर दुसरीकडे बडनेरा पोलीस ठाण्यातील काही कर्मचाऱ्यांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उभी राहिले आहे बडनेरा येथील नवी वस्ती परिसरातील आठवडी बाजारानजीक असलेल्या लकडगंज परिसरात ही दुर्दैवी घटना घडली रणदीप कौर रियाड असे या मृत युवतीचे नाव आहे रणदीप कौर ही केवळ सत्तावीस वर्षांची होती आणि ती एम एस सी पर्यंत शिकलेली होती उच्च शिक्षित असून ती एका खासगी कोचिंग क्लासेस गडफास घेऊन जीवनयात्रा संपवली या घटनेची माहिती मिळता सिटी न्यूजची टीम अधिकृत माहिती घेण्यासाठी बडनेरा पोलीस स्टेशन मध्ये पोहोचली मात्र यावेळी पोलीस ठाण्यातील उपस्थित असलेल्या कर्मचाऱ्यांनी माहिती देण्यास असमर्थता दर्शविली त्यांनी या प्रकरणाची जबाबदारी पीएसआय गीते यांच्याकडे असल्याचे सांगून माहिती देण्याचे टाळले पोलीस स्टेशनला पीएसआय गीते उपलब्ध नसल्याने त्यांच्याशी भ्रमणध्वनीवरून संपर्क साधण्यात आला पीएसआय गीते यांनी या घटनेची पुष्टी केली मात्र आत्महत्येचे ठोस कारण अद्याप समोर आलेलं नसल्याचं स्पष्ट केलं बडनेरा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस स्टे निरीक्षक सुनील चव्हाण यांनी प्रसारमाध्यमांना उपलब्ध असलेली माहिती देण्याच्या स्पष्ट सूचना कर्मचाऱ्यांना दिल्या असल्या तरी या घटनेवरून काही पोलीस कर्मचारी प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींना माहिती देण्यास तार टाळाटाळ करत असल्याचे दिसून आले अशा गंभीर प्रकरणात पोलिसांकडून माहिती लपविण्याचा किंवा देण्यास नकार देण्याचा प्रकार नक्कीच योग्य नाही बडिने शहरात आज सकाळी एका सत्तावीस वर्षीय युवतीने आत्महत्या केलेली आहे आणि त्या संदर्भात जिथे गुन्हा दाखल केलेला आहे ते फूट दिलेल्या विषयावर या विषयासंदर्भात काही प्रसारमाध्यमाचे प्रतिनिधी पोलीस स्टेशनमध्ये आले होते मात्र तिथे जे देऊ आहेत त्यांनी ते माहिती देण्यास नकार दिला अशी माहिती एस आयके यांच्याकडे असल्याचे सांगितले आ, दिन्हा, दिन्हा, थी थी क्या पी एस आई किसोबर संपर्क साधला ब्राह्मण धर्म फिर माहिती दिली की एका 27 वर्षीय युवती ने बडने वृत्ति परिषद की लकड़गंध जलपास आत्महत्या के संदर्भात कोणती अशी माहिती समोर आई चिट्ठी लिखी गई नहीं फिर हिमाचि पोलिस है यह जनरली पी एस आई ठाकुर के वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील चवहानी दस मैं सर्व महत्ति दी देवान अल आहे मात्र ही कोणत्याही प्रसार माध्यमांना जास्तीत जास्त जे काही तैनात कर्मचारी असतात पोलीस कर्मचारी असतात ती माहिती देण्यास टाळाटाळ करतात असा हा प्रति आमच्या प्रतिनिधी त्या प्रतिनिधीला आलेला आहे दरम्यान घटनेची माहिती मिळताच बडनेरा पोलिसांनी घटनास्थळी दाव घेऊन पंचनामा केला आणि मृतदेह ताब्यात घेतला मृतदेह शव अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयात आणण्यात आला सध्या बडनेरा पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करीत आहेत या व्यतिरिक्त बडनेरा पोलीस स्टेशन अंतर्गत चोरी छुपे तसेच काही खुलेआम अवैधधंदे सुरू असल्याचे गुन्हे शाखेच्या मागील काही कार्यवाही सिद्ध झाल्या अशा परिस्थितीत पोलीस ठाण्याअंतर्गत प्रसार प्रसारमाध्यमांशी सहकार्य नसणे आणि अवैध धंद्यांवर नियंत्रण नसणे हे पोलीस प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करते सत्तावीस वर्षीय उच्च शिक्षित युवतीच्या मागे नेमकी कोणती कारणं आहेत हे आता पोलिसांच्या सखोल तपासातूनच समोर येतील